पंचायत समिती कार्यालयानं वीज बिलाचा भरणा न केल्याने महावितरण कंपनीने 24 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास वीज पुरवठा खंडित केलाय. त्यामुळे शिरपूर पंचायत समितीचे कामकाज ठप्प झाले. पंचायत समिती कार्यालयाचे गट विकास अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे महावितरणने वीज पुरवठा खंडित केल्याचं सांगितलं जात आहे. पंचायत समिती कार्यालयात 3 वीज मीटरद्वारे महावितरण कंपनीकडून वीज पुरवठा केला जातो. मात्र गेल्या मार्च 2024 नंतर सदर कार्यालयाने वीज बिलाचा भरणा केला नाही. वेळोवेळी कंपनीकडून वीज बिलाचा भरणा करण्याबाबत कळवण्यात आले होते. मात्र पंचायत समिती कार्यालयातील अधिकाऱ्यांनी एकूण 38,100 रुपये वीज बिलाचा भरणाकडे दुर्लक्ष करत असल्याने शेवटी महावितरण कंपनीनं दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास कार्यालयाचा वीज पुरवठा खंडित केला. त्यामुळे शिरपूर पंचायत समितीचे कामकाज ठप्प झाले असून कार्यालयाच्या व अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
साहेब, आज पंचायत समिती शिरपूर येथील वीज कनेक्शन कट झाल्याची माहिती आम्हाला मिळाली.
हो सर.
त्यात काही तथ्य आहे का?
हो, आहे. कट केले, थकबाकीमुळे कट केले. त्यांनी शेवटचं पेमेंट 28 मार्चला भरलेले. 28 मार्चपासून आजपर्यंत त्यांनी कोणतेही पेमेंट भरलेले नाही. त्याच्यामुळे त्यांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला.
तरी साधारण किती बिल बाकी आहे त्याच्याकडे?
एकावर 16,700, दुसऱ्यावर 12,000 आणि तिसऱ्यावर 8,670 रुपये.
असे तीन कनेक्शन तिथे कट केलेले आहेत का?
तीन कनेक्शन कट केले.